बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला. ब्रोस, माहेरवरून आठवलं, मी आलोय गणपतीच्या माहेरी म्हणजे हमरापूरला. हमरापूर हे पेणमधील एक छोटंसं गाव आहे. ते गाव छोटंसं आहे, पण त्या गावाची उंची आणि मूर्त्या बघून तर मी थक्क झालो. त्या गावामध्ये जेव्हा मी शिरलो तेव्हा मला माझी नजर जाईल तिथपर्यंत शेतीमध्ये, घरामध्ये, माळ्यावर, कारखान्यामध्ये सगळीकडे गणपती गणपती आणि गणपतीच दिसलं. पण मला इथं आल्यावर जाणवलं की या गावाला गणपतीचं खऱ्या अर्थाने वरदान आहे. मला एक प्रश्न पडला आहे की मूर्तिकारांचा घरचा गणपती कसा असतो? नाही म्हणजे आपण सगळे आपल्या घरी गणपती बसवतो, मंडळात बसवतो, पण मूर्तिकारांना कधी आपण विचारलं आहे का हो, तुमच्या घरचा गणपती कसा असतो? चला मग माझ्यासोबत जाणून घेऊया मूर्तिकारचा घरचा गणपती कसा असतो. तुझ्या घरचे गणपती कसा असतो, तुझ्या घरचा?
अक्षरशः माझ्या घरचा गणपती म्हणजे माझ्या घरातली माझी मुलं किंवा माझी वाईफ हे अक्षरशः रडत असतात की आपण एवढ्या लोकांना मूर्त्या देतो, मी पेंटिंग पण करतो स्वतः, पण माझ्या घरातला गणपती गेल्या वर्षी मी 5 वाजता बसवलेला आहे. आणि अक्षरशः चिंतामणी गणपती होता गेल्या वर्षी माझ्या घरात, 5 वाजता बसवला. कारण आमच्या मूर्त्या आम्हाला घडवायला टाईमच नाही. अजूनही माझी मूर्ती, माझ्या कारागिरांच्या मूर्त्या रेडी झालेल्या आहेत, मी लोकांना पण मूर्त्या देतो, पण माझी मूर्ती अजून झालेली नाही.
सगळ्यांकडे असं म्हणजे आता आमच्या दिरांकडे असतो, म्हणजे घरात असतो. आता जर मोठे दीर असेल तर त्यांच्याकडे असतो, जर एकत्र असेल तर त्यांच्याकडे असतो, असं काय नाही, पण असे प्रत्येका घरावर असतो.
ॲक्च्युली माझा गणपती शेवटच्या दिवसाला पेंटिंग करतो आम्ही. <laughs> शेवटच्या म्हणजे सगळ्यांचे काही लोकांची पूजा आरती वगैरे होतात, तरी पण माझ्या गणपतीचं काम चालू असतो.
इथेच गणपती वर्षभर तीच पूजा करतो, त्याचीच हे करतो सेवा आम्ही. मग घरात मांडायची पण येत आहे ना.
मग तुमचा गणपती पहिल्या दिवशी तयार होतो ना?
हो, तयार होतो, तयार होतो. पहिला दिवस म्हणजे तयार रेडीच असतो गणपती, फक्त पहिले हे येणाऱ्या कस्टमरचा गणपती द्यावा लागतो आम्हाला. त्यांचा एकदा गेला पण अगदी ह्याच्यात नेतो, टायमातच गणपती हे करतो, पूजा आरती टायमातच होतो आमच्या गणपतीची.
1-2 दिवसामध्ये आमचा आम्ही कलर करतो, म्हणजे थोडंफार जसं असेल तसं घाई घाई गडबडीमध्ये आम्ही काम करून करतो आहे.
आणि त्या मूर्तीला एक सुद्धा दागिना, हिरा किंवा काही नसतो. साधी सिंपल मूर्ती बसवलेली असते. माझी वाईफ, माझे घरातले माझे काका, माझे भाऊ तर माझ्याबरोबर व्यवसायात असतात, ते पण आमचा मखरसुद्धा बनवायला नसतात. ते घरातली वाईफ आणि लहान मुलं हे करून आमचा मखरसुद्धा बनवतात.
म्हणजे वेगळा काहीतरी बनवायचा म्हणून थोडा लेट करतो. वेगळा काहीतरी असतो गणपतीचा काम आपल्या, म्हणजे बघ आकर्षित काम असतो आपल्या गणपतीचा.
घरवाले खूप बोलतात की लोकांना तुम्ही एवढे हिरे लावून देता, तेवढे हिरे लावून देता, आपल्या मूर्तीला एक तरी हिरा लावा कधीतरी. पण काय करणार, आपण लोकांना उत्तर नाही देऊ शकत. घरातल्यांना सांगू शकतो की आपली मूर्ती कशी असली तरी ती आपल्याला मान्य करायची. आपण घरातले आहोत त्याच्यामुळे ते काय आपल्याला ओरडतील, फक्त मारणार तर नाही.
पण प्रत्येक कारखानदारांचा बाप्पा हा असाच पेंट होतो आहे, म्हणजे 2-3 दिवसावर आल्यावरच पेंट होतो आहे. असं कधी नाही झालं आहे काय कारखानदारांचा म्हणजे गणपती बाप्पा आहे तो 2 महिना अगोदर किंवा 1 महिना अगोदर म्हणजे ती मूर्ती रंगून ठेवली असं कधीच कोणाचं झालं नाही आणि होणार पण नाही.
तुमच्या कारखान्यात अशी तुमची आवडीची मूर्ती कोणती?
आवडीची मूर्ती म्हणजे आता सगळ्याच माझ्या आवडीच्या मूर्ती आहेत. <laughs> सगळ्याच मूर्ती आवडीच्या आहेत.
माझ्या ज्या कारखान्यात आता पूजेला जी मूर्ती आहे ना, ती मूर्ती माझ्या कारखान्यात मी स्वतः विकण्यासाठी आणली होती, म्हणजे डाय बनवली होती तिची विकायसाठी, पण अजूनपर्यंत मूर्ती विकली नाही, 4 वर्ष झालेले आहेत.
लालबागचा राजाच आवडतो.
का लालबागचा राजा आवडतो?
असाच का म्हणजे मस्त दिसतो तो लालबागचा राजा.
तर मग हा देव चांगला दिसतोय, मग हा चॉईस करायचा, मग ह्या वर्षी हा देव आपण मांडायचा मखरात, ही चॉईस. बाकीचं असं काय नसतं.
का असं?
त्या मूर्तीचे डोले आणि त्याची ठेवण मला खूप आवडलेले. गणेश गल्ली वेलिंग मास्तरांचा पहिला गणपती म्हणतात तो गणपती आहे, त्यांच्या हातातला नाही पण हुबेहूब तशी प्रतिकृती आपण बनवलेली आहे आणि ती मूर्ती मला खूप आवडते, मी विकत नाही कोणाला.
सध्याच्या कंडिशनला माझ्या कारखान्यात एक पण अशी मूर्ती नाही मी बनवलेली, ती मी लोकांना दिलेली नाही. मी ही मूर्ती बनवतो ना, लोकांच्या सेवेसाठीच बनवतो आहे, लोकांच्या आवडीनिवडीसाठीच बनवतो आहे. मी अशी वैयक्तिक एक पण मूर्ती ठेवलेली नाही, ही मूर्ती माझीच आहे म्हणून.
आता माझ्या घरात वर्षभर गणपती असतो, छोटा गणपती देवाऱ्यामध्ये वर्षभर असतो. पण आम्ही वर्षभर तो कोणी मागितला येतात काही ह्यातली मला मूर्ती पाहिजे हो, मग त्याला मी सांगतो ही मूर्ती नाही भेटणार, ही माझ्या
वर्षभर असतो म्हणजे कोणती मूर्ती मला क्लिअरली सांगाल का?
टिटवाळा मूर्ती आहे घरात माझ्या.
म्हणजे ते देवाऱ्यात तुम्ही स्थायिक केली का ती मूर्ती?
हां, ती दरवर्षी विसर्जन करतो. आता हे गणपती बसले का ती तिथं त्या देवावर मोठ्या गणपतीजवळ आणून ठेवतो, या गणपतीजवळ, आणि मग ती वर्षांनी तिथं त्या जागेवर दुसरी नवीन ठेवतो.
अच्छा अच्छा.
मी माझ्यासाठी वैयक्तिक कधीच काम केलेलं नाही. मी हे सगळं काम करतो आहे ते माझ्या जे माझे कारखानदार आहेत त्या कारखान बंधूंसाठीच करतो.
<laughs> क्लिअर म्हणजे आता भरलेला कारखाना आहे ना, पूर्ण गणपतीची बक्षू तिकडं मूर्त्याच दिसतात. आणि ज्या दिवशी जातात तेव्हा कारखाना पूर्ण ओपनच होतो ना. मग एकही मूर्ती नसल्यामुळं ॲक्च्युली वाईट पण वाटतो, म्हणजे डोळे पाण्यात भरूनच येतात.
कारण की वर्षभर ते गणपती आपण घरात त्याची हे करतो, लोकांना पेंट वगैरे करून देतो आणि ते गणपती गेल्यावर घर खाली झाल्यावर ते थोडं मन भावूक होतं. असं वाटतं की डबल ते यायला पाहिजे लवकर लवकर.
अक्षरशः आम्ही खरं सांगू, आम्हाला वर्षभर गणपती आले असं वाटतच नाही. गणपती आमच्या इथेच असतात, पण गणपती आमच्या कारखान्यातून जेव्हा जातात तेव्हाच वाटत की गणपती आमच्याकडून गेले, म्हणजे गणपती आले असं आम्हाला वाटते. कारण गणपती वर्षभर आम्ही आता नवरात्री झाली की आम्ही गणपतीच चालू करणार आहोत.
इकडं म्हणजे एक 2-3 तास आम्हाला येऊशी पण वाटत नाही. 2-3 तास नाही, 2 दिवस आम्ही इकडं बघत पण नाही, फक्त येतो, देवाबत्ती करतो आणि जातो. इथलं वातावरण सगळं डेंजर दिसतो, म्हणजे एकदम दुःख झाल्यासारखं वाटतो. की शेवटी आपण बाप्पा एवढे बनवलेत आवडीने आणि आवडीने लोकं घेऊन जातात, पण आपल्याला आपल्या मनाला दुःख होतोच ना शेवटी.
म्हणजे वर्षभर आम्ही गणपती बाप्पाजवळच असतो, परंतु ज्या दिवशी आमच्याकडून गणपती जातात त्या दिवशी वाटतं आम्हाला की गणपती आले. लोकांना वाटते गणपती गेले, पण आम्हाला वाटते गणपती आले म्हणजे आम्हाला सुट्टी.
आता काय परत नव्याने सुरुवात करायची आपल्याला. गणपती गेले, नव्याने सुरुवात करू आपण. बाकी काय वाटणार आहे? फक्त काय आता विचार करणं, पैसे कधी येणार आपले. <laughs>
तुमच्याकडे अशा काही प्रथा आहेत का गणपतीला घेऊन, की वेगवेगळ्या प्रथा काय असं गौर नाचवणे किंवा काय असं वेगळं?
आमच्याकडं 1.5 दिवसी मूर्तीचं विसर्जन होतो आहे आणि 5 दिवसाचं, 8 दिवसाचं, पण जास्त 5 दिवसाच्या मूर्त्या असतात.
जशी गणपतीची बनवतात की नाही तशीच गौरीची सुद्धा मूर्त बनवतात. जसं तुम्ही बोललात की आमच्याकडं ते चेहरा बनवतात, तसं आमच्याकडे जसं गणपतीला बनवतात तसंच गौरीला बनवतात.
आणि आमच्याकडे आरतीला प्रत्येक घरातून एक माणूस येणार अशी परंपरा आहे. म्हणजे जर आम्हाला आमच्या सभोवताली जर घरं आहेत 15, तर 15 लोकं मिळून आरती करणार. मग ह्याची आरती झाली की त्याची आरती, त्याची झाली की त्याची आरती.
आमच्या गावा ठिकाणी मूर्त्या डोक्यावर घेऊन नाचतात आणि रेल असा वाटतो आहे का गणपती बाप्पा नाचतोयच असा, म्हणजे थोडाफार वाटतो आहे, फिलिंग वाटते.
जसं तुझा कसं बाप्पावर विश्वास आहे तसं आमचा तिच्यावर गौरीवर विश्वास आहे. एवढे वर्ष आमच्या ती पाठी असं असतं ना आपलं एक बाप्पा, तसं आमचं त्याच्यावर तिच्यावर विश्वास आहे गौरीवर.
पातुर तुझी मालू भुई पातुर, तुझी राजलक्ष्मी पातुर, तुझी राजलक्ष्मी पातुरा.
गणपती हा मी वर्षभर काम करतो गणपतीसाठी, त्याच्यामुळं गणपतीचा हेवा हा मला पहिल्यापासूनच आहे आणि गणपती हा माझ्यासाठी खरोखर धावून येतोय हे मला खरोखर माहीतच आहे. म्हणून मी गणपतीच्या बद्दल जास्त बोलायला मला तर जडच जातोय, काय बोलणार असा विचार पडतोय.
मनातल्या मनात करतात, देवा आता काय करू, घरात सामान आणायला पण पैसे नाही. तर ते मनातल्या मनात बोलायला लागले. तेवढ्यात एका माणसाचा, गावातल्या माणसाचा कॉल आला त्यांना, तर तुझ्या बँकेमध्ये 10,000 रुपये पडले. तर त्यांनी ते काढून लगेच आम्ही थोडाफार खर्च केला घरात मखरासाठी किंवा घरातलं सामान. हा अनुभव आलेला आहे आम्हाला. तेव्हा आम्ही समजलो का आमच्या पाठीशी देव आहे.
माझ्या मिस्टराला लेप्टो झालेला, मला तर रडूच येते.
तेव्हा त्या म्हणजे मी तिथे देव हॉस्पिटलमध्येच बोलली, जर देव बाप्पा जर माझ्या मिस्टराला तू व्यवस्थित घरी आणलंस तर तुला मी मांडेन. मग मी 3 वर्ष नवसाचा देव मांडला, वरद म्हणून, वरद म्हणजे वरद म्हणून बोलतात ना त्याला, तो 3, हां, वरद विनायक, तो
वरद विनायक. वरद विनायक.
वरद विनायक.
मी 3 वर्ष मांडला. तो मला खूप मोठा अनुभव आलेला आहे. आणि आता 13 सालापासून माझे मिस्टर अद्याप आम्ही जोडीने आहोत.
5-6 दिवस कधी जातात ते पत्ता लागत नाही आणि जाताना पण रडायला येतोच आणि तळ्यावर जाईपर्यंत आम्ही नाचतो गातो, काय गाणं वगैरे, तिथे भवर धरतो, काय आरती बोलतो आणि विसर्जन करतो.
मी आरती करते, बाप्पाला मोदक देते परत.
हा, पुढे आमची मदत म्हणजे अशी असते, आमची किचन मध्ये मदत असतो. मुलाबाला आमची मिस्टर हे आपल्या मखराच्या याच्यात असतात. म्हणजे गणपती जेव्हा आपला यायचं असतं त्या अगोदर मखर वगैरे बनवतात आदल्या दिवशी, ती त्यांच्या पद्धतीने तिकडे करत असतात. आम्ही आमच्या पद्धतीने किचनमध्ये असतो. मग सकाळी उठून त्याला फुलं वगैरे आणले असते ते ताट वगैरे भरून द्यायचे, समई त्यांना हे करून द्यायची, भरून द्यायची तेलाने.
भरून ठेवायच्या, समई भरायच्या,
त्याच्यानंतर आम्ही स्वयंपाक करणार, मोदक बनवणार, खीर बनवणार, देवासाठी नैवेद्य बनवणार, जे काय जे असेल आपले काय पक्वान ते बनवायचं असतं.
स्वयंपाक, मोदक वगैरे आणि मग काय देवाला आरती.
आणि मग 12 वाजता आरती करायची. आरती झाल्यानंतर मग आपलं भोजन, जेव्हा देवाला जोपर्यंत देत नाही भोजन तोपर्यंत आपण खायचं नाही, असं आहे आमचा.
हाईटविषयी माझा मत असं आहे की मूर्ती हाईटवर नका नेऊ, प्रत्येकाची आवड आहे. मी तर स्पर्धा म्हणून नाही सांगत, मी माझ्या घरात पण 4 फुटाची मूर्ती असते आणि ती परंपरेने पहिल्यापासूनच 4 फुटाची मूर्ती बसते, की आताच बसत नाही, 4 फुटाची मूर्ती सुरुवातीपासूनच माझ्या घरात बसते.
नाही, बसवायला पाहिजे हो, 100%. मंडळाची आवड असते ना, प्रत्येक मंडळ कॉम्पिटिशनमध्ये उतरलेला असतो आहे. एखाद्या ज्या हनुमान मंडळाचा जर गणपती 5 फुटाचा असेल तर जय भवानी मंडळवाला काय बोलते, माझा 6 फुटाचा पुढच्या वर्षी पाहिजे. परत नऊ तरुण मंडळ बोलते माझा 9 फुटाचा पाहिजे. प्रत्येकाला आवड आहे गणपतीची.
जुने मंडलवाले आहेत त्यांची मर्यादा होती, काय मर्यादा होती? हां, 8-9 फुटाचा बस झाला. पण आताची पोरं जरी खिशात पैसे नसतील ना, आपल्या इथं 12 फूट 14 फूटच बसला पाहिजे. मग त्याच्यासाठी काय पण करायला तयार आहेत.
मूर्ती मोठी असली की तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा चांगला असतो मला तरी वाटते, कारण त्याच्यात रेखीवपणा आखीवपणा एक व्यवस्थित दिसतो. लहान मूर्ती तेवढा दिसून येत नाही. पण घरात ठीक आहे, 2-2.5 फुटापर्यंत 3 फुटापर्यंत ठीक आहे, मंडळांच्या मूर्त्या 4 फुटाच्या वरती ठीक आहेत.
कॉम्पिटिशन होतच नाही, एक प्रत्येकाची इच्छा आहे मनातली, कॉम्पिटिशन वगैरे काय नाही. एक देवाची भावना आहे, देव उंच असावा, मोठा असावा, प्रत्येक मंडळाची एक भावना असते ती वेगळी.
आत्ताचा म्हणजे आता हा डिजिटल चाललाय गणपती आपला.
डिजिटल
पूर्वीचा आपला काय कलर मारला झाला, आता फेटे कानात का मुंगड्या का, हे आता नवीन फॅशन झाले.
झाला. हो, आता फेटे आले, झुंबर बिंबर.
पूर्वी असं नव्हतं. देव हा देव मांडाचा आपला आला देव, आणि मातीचा असा शाळू मातीचा, प्लास्टर त्यावेळी नव्हती. आणि त्यावेळी खूप जड असायचा देव, म्हणजे 2-2 3-3 असे पुरुष न्यायला लागायचे.
खरी कारागिरांवर आणि या व्यवसायात जे लोक आहेत, जेव्हा आपण एखाद्याला मूर्ती देत नाही किंवा मंडळाला मूर्तीचे काहीतरी थोडा कमी जास्त असतो, तेव्हा ते मंडळवाले एवढे त्या मूर्तिकारावर पिसरलेले असतात, मारायला पण येतात.
मला ती एक गोष्ट त्या मंडलवाल्यांची बेकार, मूर्तिकार हा कुठलाही मूर्तिकार खराब मूर्ती बनवत नाही किंवा तो त्याचा पूर्ण सर्वस्व त्याच्यात ओतत असतो. त्याची पण बाजू जरा समजून घ्या किंवा काही टायमाला तो आजारी पडतो तेव्हा त्याला पण काहीतरी त्रास होतो, तेव्हा तुमची मूर्ती कुठेतरी थोडी कमी पडत असेल, भले एक वर्ष कमी पडत असेल, दुसऱ्या वर्षी तुम्ही त्याला समजून घ्या. तो नाही तुम्हाला मूर्ती चांगली दिली तर बघा.
15-15, 16-16 वर्षाचे पण म्हणजे असे ग्रुप बनवून मंडलवाले येतात, दादा आम्हाला 10 फुटाचा गणपती पाहिजे. पण त्यांच्यामध्ये तेवढी ताकद पण नसते, गणपती उचलून नेतील की नाही.
मूर्तिकारां म्हणजे एवढी स्पर्धा आहे, कारण निश्चितच जर आपल्याला कुठेतरी आपला नाव करायचं असेल तर दुसऱ्याला टक्कर दे. प्रत्येक व्यवसाय तसाच आहे. जर आपण एखाद्याचं नाव आहे त्याच्यावरती आपण काहीतरी चांगला केला तरच आपल्याला यश मिळेल. हा प्रत्येक व्यवसायातला नियमच आहे.
कस्टमर कसं आला माहिती आहे, कस्टमर आहे ना नवीन काहीतरी कॉन्सेप्ट मागतोय, म्हणजे ही अशी डिझाईन पाहिजे, ते तसं पाहिजे मला, हा आता असा पाहिजे.
तो बोलते माझी पेंटिंग चांगली, दुसरा कारखाना बोलते माझी पेंटिंग चांगली. चढाओढ झालेला आहे सर्वांच्यात. कस्टमरला काय नाही, कस्टमरला कशी पण मूर्ती पेंटिंग करून द्या.
स्पर्धा वगैरे नाही, घरोघरी गणपती, त्याच्यामुळे स्पर्धा होऊ शकत नाही. कोणी कोणाकडे जाणार स्पर्धा घ्यायला? की आपल्याकडे काय एवढं गायन लोक नाही आहेत. शहरात बोलले तर बाबा चला एखादा गाणारा मुलगा आहे तर तो गावायला येऊ शकतो किंवा त्याला आपण बोलू शकतो आमंत्रण. असं काय नाही, खेळत नसतो. प्रत्येकाचा देव प्रत्येकाने जागवायचा, प्रत्येकाची मजा प्रत्येकाच्या घरात करायची.
सरकार आपल्याला नोकऱ्या देऊ शकत नाही. इंजिनियर गणपती लाईनमध्ये आले आहेत, डॉक्टर लोकं पण गणपती लाईनमध्ये आलेले आहेत, वकील लोकं पण या क्षेत्रामध्ये आले आहेत. अशी कुठली व्यक्ती नाही या क्षेत्रामध्ये आलेली नाही. सर्वजण या क्षेत्रामध्ये गणपतीचा म्हणजे व्यवसाय करायला लागलेले आहेत.
पारंपरिक नोकरी कुठं राहिलीच नाही. धंद्यामध्ये इंटरेस्ट आहे. नोकरी काय तुमचा महिनाभर सुद्धा पैसे भेटतात, हे तुमच्या 24 तास पैसे खिशात राहणार. धंदा केला धंद्यामध्ये प्रॉपर माणूस होऊ शकते, बनू शकते.
जिथं आता 10वी 12वी नंतर कुठं नोकऱ्या आहेत आपल्याला, नोकऱ्या कुठंच नाही सध्याच्या कंडिशनला. मग गणपती कारखाना हा शॉर्टकट आहे.
आपण कंपनीमध्ये जाऊन साहेबांचा ओरडा खाण्यापेक्षा साहेब बोलतील हे करा ते करा, ते आताचे यंग जनरेशनला पटत नाही आहे. मग त्यापेक्षा थोडाच करा पण स्वतःचा व्यवसाय सुरुवात करा.
मी पहिलं सुरुवातीला म्हटलं की मी BA शिकलेलो आहे, पण माझ्याकडे नोकरी नाही. सुशिक्षित बेकार म्हणून मी दोनदा कर्जासाठी अप्लाय केली, तो पण मिळाला नाही. नंतर देवाच्या कृपेने ह्या व्यवसायात माझ्या वडिलांचा होता, त्याच्यामुळे मी ह्या व्यवसायात घुसलो. सुरुवातीला लोकांकडे आपण मजूरकर म्हणून काम केला, पण आत्ता आपण स्वतःचा कारखाना उभा केलेला आहे.
POPचं संकट आलेलं ना, जिथं आपल्या 1000 मूर्त्या जातील, दरवर्षी 1000 मूर्त्या विकतोय, पण असं वाटायला लागलं काय आता आपल्या थोड्याफारच मूर्त्या जातील.
म्हणजे 1000च्या 200 100 अशा मूर्त्या जातील.
आणि अक्षरशः आमच्या डोळ्यातून पाणी व्हायचं. खूप मोर्चासाठी माझी मुलं, माझी वाईफला घेऊन आम्ही मुंबईतसुद्धा गेलेलो आहोत. एवढा मोठा बिकट संकट, परंतु एक चांगला सरकारने निर्णय दिला यावर्षी की बरेच लोक याच्यात जुडलेले आहेत. बरे त्यांना काय त्याच्यातून फायदा नसेल या व्यवसायातून, पण बऱ्याच लोकांच्या पोट पाण्याचा प्रश्न याच्यावर निर्भरित होता.
मातीचे गणपती पण आणि POPचे गणपती पण बनायला पाहिजे आमची सगळ्यांची इच्छा होती. पण मातीचे गणपती जे आहेत ते एवढे बनवू शकत नाही, म्हणजे हजारो मूर्ती मातीच्या बनवू शकत नाही. तसे POPच्या मूर्ती आहेत ना, हजारो लाखो बनवू शकतात आणि त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे.
अक्षरशः कारखानदार कर्जाच्या ओझ्याखाली आहेत. लॉकडाऊनपासून ते अद्यापर्यंत लोक कर्जच भरत आलेत आणि त्याच्यामध्ये सरकारने बंदी घातलेली ही पूर्ण चुकीची घातलेली.
जर आता कारखान्यात बंद झालं तर करायचं काय? कंपन्या तर नाहीच, शिक्षण नाही अधिक त्यांच्यासाठी पुरेसा. मग याच्यासाठी काय म्हणून ते मग या सगळं आता मोर्चे काढा, मंत्र्यांना भेटा, हे असं झालं होतं. पण देवाच्या कृपेने जरा झाला रुलर चालला चांगला आणि POP चालू झाली.
आता बाप्पाकडे तर आपण सर्व काही मागू शकतो, पण त्या तेवढ्या गोष्टी मिळणार नाही, समजला? अशा का खूप गोष्टी असतील, पण अशा का गोष्टी होऊ शकत नाही ना.
अरे मी नशीबवान असेल ना दर्शन दिलं तर.
असा होईल असे मला तर अपेक्षा नाही, कारण आपण सगळ्यांना अनुभव आहे. पण जर झालाच तर देवाचे मी खूप उपकार मानेल की त्याने मला हा मार्ग दाखवला आहे. आज मला भरभराटीचे दिवस आले ते त्यांच्यामुळे आलेत.
आल्यानंतर दिवाबत्ती करताना बाप्पाजवळ तेच बोलतो, <laughs> गणपती बाप्पाला सांगतो कस्टमरला, कस्टमर येऊ दे आमच्या कारखान्यात, एवढा मोठा आम्ही कारखाना उभा केला आहे, तो तुझ्याच जीवावर केला आहे, तुझा आशीर्वाद आम्हाला लाभायलाच पाहिजे.
पैसा तर माणूस कमवणारच आहे, समजला? पण आपलं नाव महत्त्वाचं आहे. नाव टिकलं तर आपण पैसे नंतर पण कमवू शकतोय.
काय जेवढ्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या तेवढ्या करून घेईन ना, समोरासमोर एकाएकी आलं तर.
गणपतीकडं काय नाही मागायचा मला, पण हे POP वगैरे बंदीचा मधीतच उठवते ना सरकार, तो फक्त चालू राहू दे आमच्यापर्यंत, आम्ही आहेत ना तोपर्यंत पुढं पण चालू राहू दे, हेच फक्त बोलायचं आहे.
मी माझ्या कर्जातून डील होऊन दे किंवा माझ्या इतर गोष्टी माझ्या ज्या आहेत, माझ्या माझ्या बायको पोरं किंवा माझा भाऊ यांच्यासाठी मी जास्त करून मागणी करण्याचा प्रयत्न करणार ना.
असं ते पोस्टर बघल्यावर असं वाटतोय काय, म्हणजे आपला टार्गेट जेवढ्या आपण मूर्त्या करणार तेवढ्या आपली थोडीफार काय बोलू शकतो, थोडेफार पैसे मिळतील असे. म्हणजे जेवढा टार्गेट आपण पूर्ण करू तसे आपले थोडेफार पैसे मिळतील असं ते, म्हणजे मला असं वाटतं त्या बॅनरकडे बघून थोडंफार.
त्या गणपती समजा हा पोस्टर समजा बघितला, मला मन भरूनच आला आणि खूप बरा वाटला बघितलं.
हा जो व्यवसाय आहे हा पारंपरिक व्हायलाच पाहिजे. तर मी पण माझ्या मुलाला तेच सांगितलं आहे का हा व्यवसायामध्ये परिपूर्ण उतर याच्यात.
ते ते एक काका आहेत, त्यांनी ती छोटी मूर्ती घेतली आणि यांच्याकडे ती मोठी आहे. म्हणजे असं माझं मत आहे की काही लोकांना परवडत नाही मूर्त्या, महाग, काही स्वस्त. मग मोठी काय बसवली, काहींचं काय असतं, ही मूर्ती 10,000 घेण्यापेक्षा 1 फूटची 1000 रुपयात मिळते, तसं पण हे करू शकतो ना. मग त्यांचं मला असं वाटतं याच्यात.
आता भावनेचा बघ, बाप छोटा गणपती घेऊन चाललाय आणि मुलाचे मोठा म्हणजे मोठा गणपती बसवायचं स्वप्न दिसतोय, एवढं मला वाटतंय. आणि आताच्या कंडिशनला तेच आहे.
पोरगा आहे ना तो पैशासाठी व्यवसाय करतोय आणि वडील आहेत ना ते त्यांची श्रद्धा म्हणून व्यवसाय करतात.
माझ्या गणपतीकडे एकच मागणं आहे, माझ्या फॅमिलीला सुखात ठेवू दे.
सरकारला बुद्धी देऊ दे, आमचा हा व्यवसाय व्यवस्थित पारंपरिक पूर्ण चालू राहू दे, POP वगैरे चालू राहू दे, धंदा वगैरे नीट राहू दे.
का आपलं नाव किंवा पैसा प्रसिद्ध मिळू दे आणि ते मिळणार आहे. जेवढे आपले कष्ट असणार 100% तर आपला पैसा मिळणारच. आणि चांगलं आपला सुखी समाधान ठेवू हे महत्त्वाचं आहे पहिला.
मी गणपतीकडे एवढंच मागतोय, मी माझ्या कर्जातून नील झालो तर मी सर्व काही जिंकलो.
खूप वर्षापासूनचा जो व्यवसाय तो असाच चांगल्या पद्धतीने चालू राहू दे आणि सगळ्यांना आता जे माझ्याकडे पोरं कारागीर आहेत, कामगार आहेत, यांना सगळ्यांना ह्याच व्यवसायावर अवलंबून राहायला लागते. त्याच्यामुळे गणपती बाप्पा हा व्यवसाय आमचा असाच चालू राहू दे हीच तुझ्याकडे मागणी आहे.
आमच्या व्यवसायाला प्रसिद्धी मिळू दे रे. होय महाराजा.
होय महाराजा.
होय महाराजा.
होय महाराजा.
होय महाराजा.
होय महाराजा. होय महाराजा.
तर मंडळी, माझ्या घरचा गणपती झालेला आहे बुक आणि तुम्हाला हा मूर्तिकारांचा घरचा गणपतीचा व्हिडिओ नक्की आवडला असेल अशी मी आशा बाळगतो. तर Be Ready Okay production प्रस्तुत होय महाराजा या नावाने आम्ही एक शॉर्ट मूवी लवकरच आपल्या चॅनलवर ऑनर करणार आहोत. तो व्हिडिओ आल्यावर तुम्ही त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की जाऊन ती शॉर्ट मूवी बघा. एवढं बोलून मला लागलेली भूक, मी चाललो मोदक खायला. जय हिंद, जय महाराष्ट्र.